भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातून आणि राज्यातून मोठ्या संख्येने भीम अनुयायी मुंबईतील चैत्यभूमीकडे प्रस्थान करतात. या पार्श्वभूमीवर भीम अनुयायांना सोयीसाठी विजय साळवे मित्रमंडळ यांच्या वतीने पाण्याच्या बाटल्या आणि बिस्किटांचे विनामूल्य वाटप करण्यात आले.
प्रवासादरम्यान थकवा कमी व्हावा आणि कोणत्याही अनुयायांना पिण्याच्या पाण्याची किंवा हलक्या खाण्याची गैरसोय होऊ नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं विजय साळवे मंडळाकडून सांगण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मित्रमंडळाने सामाजिक बांधिलकी जपत ही सेवा सुरू ठेवली आहे. अनेक अनुयायांनी या उपक्रमाचे स्वागत करत मंडळाचे आभार मानले. स्टेशन परिसरात शिस्तबद्ध पद्धतीने हे वितरण चालल्याने गर्दी असूनही कोणताही गोंधळ निर्माण झाला नव्हता. चैत्यभूमीकडे जाणाऱ्या भीम अनुयायांच्या सेवेसाठी विजय साळवे मित्रमंडळाने केलेला हा उपक्रम स्तुत्यपूर्वक ठरलाय. यावेळी विजय साळवे, बंटी चावरिया, गणेश गायकवाड, हरीश धनेधर, विनोद जाधव, आदित्य साळवे, प्रकाश जाधव, कपिल जावळे, मयुरेश साळवे, रोहित साळवे यांच्यासह मित्रमंडळाची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.